फायनली पाऊस पडतोय. तसा आधी एकदा पडला होता पाऊस, आता हा दुसरा तिसरा असेल पाऊस, पण आधी एवढा पडला नाही. आज भरपूर असा पाऊस पडतोय, एकदम जोरजोरात पाऊस पडतोय. आणि मला तर पावसाचं वातावरण फार फार आवडतं. पावसाचं वातावरण लहानपणी लहान असताना ना पावसामध्ये मस्त भिजायचो. आता जसं जसं मोठे झालो तसं तसं लहानपणच्या गोष्टी ह्या हे होऊन जातात. असो काही असो, घरासोबत पाऊस एन्जॉय करत आहे आणि हा छोटासा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही सुद्धा पावसाचा आनंद घ्या हेच सांगेन. आणि मस्त तुमच्या बाल्कनीतून गच्चीतून नक्कीच पावसाचा आनंद तुम्ही घेऊ शकता. जमत असेल तर नक्कीच पावसामध्ये भिजा हेच सांगेन. पहिला पाऊस हा पहिला पाऊस होता. पावसाचं आगमन झालेलं आहे. <laughs> काल परवापासून पाऊस येईल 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 म्हणता म्हणता आज पाऊस चालू झालेला आहे. <laughs> खरंच पावसाच्या वातावरणात फारच छान वाटतं. आणि पहिला पाऊस, दुसरा पाऊस असे जे सुरुवातीचे पावसाचे दिवस असतात फारच छान वाटतात. प्रॉपरली नाही दाखवता येत आहे, टेरेसवर जाऊन दाखवावं लागेल, पण छान असं पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. बाबा आज तर असं पाऊस बघ बघून ना बघा, दोन तीन दिवस झाले ना तुम्हाला लाईव्ह स्ट्रीममध्ये पण दाखवत होते मी की पाऊस येईल येईल, असा भरपूर असा पाऊस पडतोय. वा काय सांगू, पाऊस जेव्हा येतो ना मला ना खूप छान वाटतं, खूप असं भिजावंसं वाटतं पावसामध्ये. <laughs> मस्त असा गारवा, एकदम गारवा येतोय. पावसाचे एकदम असे जे छोटे छोटे शिंतोडे आहेत ते असं येत आहेत आणि वाऱ्यासह गारवा सुद्धा येतोय. खूपच छान असं पावसाचं वातावरण आहे. सुरुवातीचा जो पहिला पाऊस, दुसरा पाऊस असतो तो खरंच काय सांगायचं. आणि कोकणातलं तर वातावरणच भारी असतं, एकदम मस्त वाटतंय, छान वाटतंय. तुम्ही सुद्धा पावसाचा आस्वाद घ्या हेच सांगेन. आणि नक्कीच असं माझ्यासारखं शूट वगैरे करा. आणि असे हे सुंदर सुंदर जे क्षण असतात ना ते नक्कीच आपण कॅमेऱ्यामध्ये टिकवून ठेवले पाहिजे असंच मला वाटतं. काय म्हणतात त्रिशा, बघ पाऊस पडतोय.
अभि, तुझी गाडी दाखव मला.